आपली ती आपली असते, मग ती कोणतीही असो, हाय क्वालिटी असो या तर लो क्वालिटी असो, आपल्या गाडीमध्येच आपल्याला मजा असते मित्रांनो. आणि ती एक दिवस नक्कीच येईल आपली पण गाडी. जी गाडी आहे याच्यात काय नॉर्मली चेक करण्यासारखं काही नाही आहे, फक्त वायफायवरती येऊन बसलाय, कारण वायफाय यूज करायला जास्त भेटत नाही आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सध्या हमरिया पोर्टला बर्थिंग आहोत. जस्ट गेलो होतो अस्मिनला भेटायला, भेटून आलो, अर्धा तास रेस्ट केला, आता पुन्हा वॉचवरती आलो आहे. तर काय ना, आता वॉच आणि वॉच कार्गो लोडिंग कधी स्टार्ट होईल काय माहिती नाही, तिथपर्यंत आपण वॉचवरती बसतो, दुसरं काहीच नाही. ॲक्च्युली खूप म्हणजे खूप आनंद होता का तर सहा महिन्यानंतर कोणीतरी आपला घरचा माणूस भेटला आहे, तो भाई समोरासमोर. फोनवरती तर आपण बोलतच असतो घरच्यांशी, पण आज सहा महिन्यानंतर आपला घरचा माणूस समोरासमोर भेटल्यानंतर जी खुशी असते ना मित्रांनो, ती अलगच होती. बोललो त्याच्याशी थोडं थोडं मला सुद्धा बरं वाटलं, त्याला सुद्धा बरं वाटलं. तर आता कारण त्याचा सुद्धा बारा वाजता वॉच असतो, माझा सुद्धा बारा वाजता वॉच असतो, पण एवढाच फरक आहे की आम्ही इराणी टाईमला चालतो आणि ते दुबई टाईमला चालतात, म्हणून मी लवकर निघालो. तर चला आता काय ना, वॉचवरती आलोय, जर टाईम भेटला तर पुन्हा जाऊ त्याला भेटण्यासाठी, पण सध्या काय नाही. ती अस्मिनची शिप मित्रांनो ही गाडी आणि ही आमची शिप. आता आपण वॉचला चाललोय तर पूर्ण डेक एम्प्टी आहे, काय माहीत नाही चार वाजता आल्यानंतर हा डेक पूर्ण भरेल की काय. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला मित्रांनो, तर आमचा कार्गो लोडिंग स्टार्ट झालेला आहे, गाडी लोड करतायत आम्ही सध्या. जी गाडी आहे याच्यात काय नॉर्मली चेक करण्यासारखं काही नाही आहे, फक्त याच्यामध्ये फक्त हे ओपन करून चेक करायचं याच्यामध्ये काय आहे का नाही, आणि पुढे तर काहीच नाही आहे, दुसरं काही नाही. तर मित्रांनो कार्गो लोडिंग स्टार्ट झाला आहे ना, आपल्याला ज्याच्यापासून नफरत आहे म्हणजे पेपर पकडायला, हे मला नाही आवडत, कारण याच्यामध्ये काय ना काय जोजपाट होतच असतं म्हणून. पण कॅप्टनने दिलं तर काय करणार, करावं लागेल काम. आणि आपले गाडी लोड होत आहे सध्या तरी एकशे वीस गाडी लोड होणार.
हा एकशे सहा, त्यामध्ये पंधरा झाल्यात, म्हणजे अजून बाकी आहेत नव्वद गाडी तरी बाकी आहेत अजूनपर्यंत. ते पण पटापट येतील, सकाळी निघतील आम्ही सेलिंगसाठी. हेच होणार, दुसरं काहीच नाही होणार मला. चला तर तुम्ही कंटिन्यू राहा. अजून कोणकोणत्या गाडी येतात का माहिती नाही, कारण आता तर फक्त दोन प्रकारच्या गाड्या आल्यात, अजूनपर्यंत पुढे कोणकोणत्या गाड्या येतील ते तुम्हाला समजेलच पुढे जाऊन. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. गाडीच्या डिक्कीमध्ये एवढं आहे ना मित्रांनो की माझ्या मित्रांना घेऊन फिरायला जायला बरोबर आहे, म्हणजे बसून बसून तरी पार्टी वगैरे करतील मागे बसल्या बसल्या, एवढं मोठं आहे. काय ना गाडी येतच आहेत येतच आहेत अजूनपर्यंत. किती टोटल गाडी आहेत काय माहिती नाही. आणि हे दिलाय आपल्याला पेपर सांभाळायला. वायफायवरती येऊन बसलाय, कारण वायफाय यूज करायला जास्त भेटत नाहीये. चला तर जस्ट जेवलोय वगैरे, बारा वाजता उठलो, जेवलो आणि आता बसलोय सोहेलच्या जोडीला टाइमपास करत. ॲक्च्युली वॉच चालू आहे पण वॉचवरती जायला कंटाळा आहे मला. इथे मस्त वारा लागतो एकदम, तर बरं वाटतं इकडे बसले बसले. आणि आपला सोहेल आपला पार्टनर आता नेक्स्ट मंथमध्ये तो सुद्धा जाणार आहे, त्याच्यानंतर आपण सुद्धा जाणार आहोत. पण पहिला सोहेल जाईल, कारण या शिपवरती पहिला सोहेल आलाय, त्याच्यानंतर आपण आले. तर हळूहळू करून मग सर्व एक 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 जण निघून जातील, प्रत्येक महिन्यामध्ये एक एक दोघं दोघं जण. तर बघू आता आपण कधी होतोय आणि कधी जातोय इंडियामध्ये. काय नाही सध्या एक गाडी लोड, गाडी तर झाल्यात एकशे पाच गाडी लोड केल्यात. आता अजूनपर्यंत एटी सिक्स फोरक्लिप आहेत. त्या फोरक्लिप मला वाटते रात्री लोडिंग होणार, कारण अगोदर जेव्हा मॉर्निंगला सहा वाजले होते बोलते सेलिंग होईल सेलिंग होईल, पण सेलिंग न होता नंतर बोलले की अजूनसुद्धा फोरक्लिप आहेत, त्याच्यामुळे थांबल्यात. आता फोरक्लिप येतील रात्री, तिथपर्यंत थांबावं लागेल. तर मग बघू आज मग मार्केटमध्ये सुद्धा जायचं आहे, कारण मी मागच्या ब्लॉगमध्ये बोललेला की मला मार्केटला जायचं आहे, थोडा गिफ्ट वगैरे घ्यायचं आहे. तर बघू आज टाईम भेटला तर जातो मार्केटला, कारण भरपूर लांब आहे बोलते. कारण सोहेल मॉर्निंगला गेलेला बोलतो पंधरा मिनिट लागले पोचायला मला, म्हणजे पंधरा आणि पंधरा येऊन जाऊन अर्धा तास तसंच निघून जाणार आहे. तर काही नाही. तर मित्रांनो असं आहे की जेवढे या शिपची प्राईज नाही मिळत ना, तेवढे जास्त प्राईजमध्ये कार लोड होतात. ही बघा ही कार आहे एक, कोणती आहे बघूया. पूर्ण एकदम Mercedes, B M W एवढे महाग महाग कार याच्यामध्ये लोड होतात. आणि या कार शिपची प्राईज ना तेवढी कारची प्राईज, सॉरी या गाड्यांची प्राईज आहे. ही कोणती आहे? ही मर्सडीज आहे. काल रात्री मी याच्यावरती सिग्नेचर केलाय. <laughs> पूर्ण हवा हवा आहे. तर डिफरंट डिफरंट प्रकारचा कार्गो लोड आहे. इथे हे वाली गाड्या आहेत, नंतर हे बी एम डब्ल्यू, मर्सडीज असे अलग अलग प्रकारचे गाड्या आहेत. अजूनपर्यंत कार्गो येत आहे. ती गाडी कोणती आहे ते काय माहीत नाही. पूर्ण व्हाईट याच्याने पेपरने पॅकिंग केलेली आहे. ॲक्च्युली ती माझ्या वॉचला नाही आलेली आहे, म्हणून मला नाही समजलं की ती कोणती गाडी आहे ती. पण नंतर समजेलच की कोणती गाडी आणि कोणती नाही ते. चला तर जातो आता इंजिन रूममध्ये. आपला वॉच आहे, इंजिनमध्ये जावं लागेल. तर मित्रांनो, माझा वॉच चालू आहे. इंजिनमध्ये बसून बसून कंटाळा आला, म्हणून गाडी जे पार्क केलेलं आहे टाइमपास, त्या कारमध्ये येऊन बसलाय. तर कोणत्या कारमध्ये येऊन बसलाय? तर मर्सडीजमध्ये. कारण बरोबर इंजिनचे स्टेप डाऊन केल्यानंतर तिथेच बरोबर पार्क केलाय, म्हणून त्याच्यात येऊन बसलाय. अलगच फिलिंग येते, पण काय नाही, आपली ती आपली असते, मग ती कोणतीही असो, हाय क्वालिटी असो या तर लो क्वालिटी असो, आपल्या गाडीमध्येच आपल्याला मजा असते मित्रांनो. आणि ती एक दिवस नक्कीच येईल आपली पण गाडी. सध्या तरी काय ना, टाइमपास करत बसलोय फुल एकदम. चला काय नाही, टाइमपास म्हणून बसलोय गाडीमध्ये, कारण दहा मिनटं बाकी आहेत अजूनपर्यंत वॉच संपायला, तिथपर्यंत टाइमपास करतोय, दुसरं काही नाही.
Two hours later.
तर कॅप्टन, चीफ ऑफिसर आणि माझा जो इराणी पार्टनर, ते तिघंजण पुढे गेल्यात आणि मी मागून चाललाय, कारण मी आलो फ्रेश वगैरे व्हायला टाईम झाला, म्हणून त्यांना बोललो तुम्ही पुढे चला, मी येतो मागे मागे. तर चाललंय आता तिथे जाऊन व्हिडिओ कॉल करून नंतर माझ्या बाचीला दाखवायला लागेल की तुला काय पाहिजे काय नाही ते नाही, कारण तिला डॉल हवी होती, पण आता लगेच तिचा इरादा कधी पण चेंज होतोय, म्हणून तिला पहिला विचारायला लागेल नक्की काय पाहिजे आणि काय नाही ते. आणि हे पूर्ण लँच आहेत, पूर्ण इराणवरनं दुबईला येतात, हेच त्यांचं चालू असते.
चला तर आता चाललोय. बॅटरी वगैरे फुल केलाय, कधी लो होईल काय सांगता येत नाही. मित्रांनो, काही <clears throat> problem झाला आहे आणि सर्व गाडी जे लोड केले होते ते पूर्ण गाडी पुन्हा अनलोडिंग चालू अनलोडिंग चालू आहे. काय माहिती आता काय होईल आणि काय नाही ते. बघा, रिव्हर्सला चालल्यात गाड्या आता एक एक. एकशे नऊ गाडी लोड केले होते आम्ही, त्यातले नऊ बरोबर दहा गाड्या बाहेर काढल्यात, अजून बाकी आहेत बघा. तर मित्रांनो, झोपलं सुद्धा नाही आहे. कार्गो वॉच लावला होता आम्हाला आणि कार्गो वॉच झाला आणि आता झालो इंजिनमध्ये बारा वाजता. पूर्ण हालत खराब झाला, झोप नाही काय नाही. तुम्ही बघू शकता, ऑलमोस्ट आमचा कार्गो आता फिनिश झाला आहे आणि मला वाटते माझ्या वॉचला सेलिंगसुद्धा असू शकते. चला तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye.